Navi Mumbai Bharatiya Janata पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक हे आपल्या राजकीय, सामाजिक अभ्यासवृत्ती आणि त्यातूनच निर्माण झालेला व जपलेला दांडगा जनसंपर्क यासाठी प्रसिद्ध आहेत. ज्या दिवसापासून ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराची घोषणा झाली, त्या दिवसापासूनच संदीप नाईक यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी प्रचाराची रणनीती आखली व ती सक्षमपणे राबवली सुद्धा. जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी मंडळनिहाय आणि जिल्हास्तरीय अशा पक्षाच्या विविध सेलच्या बैठका घेतल्या आणि त्यातून महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा विजय म्हणजेच नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान पदावर बसवण्यासाठीचा मार्ग सुकर करणे हे पटवून दिले. तसेच उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रत्येक प्रचार रॅलीमध्ये संदीप नाईक यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. तर नरेश म्हस्के यांच्या प्रचारातील संदीप नाईकांच्या सक्रिय भूमिकेमुळे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या विजयाच्या माध्यमातून ठाणे लोकसभेवर महायुतीचा भगवा डौलाने फडकणार हे निश्चित. ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.